सोडुनी गोकुळास बारी चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडुनी गोकुळास बारी चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडुनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात त्राण येऊ दे. सोडुनी गोकुळास बारी चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या vlogच्या भाग 3 मध्ये. तर नेहमीप्रमाणे आपल्या vlogची सुरुवात ही होणार आहे आपला राष्ट्रीय पक्षी मोराला पाहून. तर तुम्ही माझ्या गेल्या 2 वर्षापासून ह्या मोराला पाहतच असाल माझ्या व्लॉग्समध्ये. मी नेहमी भाग 2 मध्ये ह्याला दाखवत असतो आणि तो इतका सुंदर दिसतो यार, म्हणजे असं वाटतं की यार आपल्या घरी का नाही पाळत यार, पण ते इलिगल आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आता आमची तयारी चालू आहे सकाळच्या नाश्त्याची. तर सकाळी वाजले 10 आणि 10 वाजता आम्ही आता नाश्ता बनवतोय आमचा.
ए येडे, अरे व्हिडिओ काढते, उठ. ए भिंगरे, इथं बघ.
आहे सध्या तरी माझी सगळ्यात लहान भाची, हिला मी लाडाने भिंगरी बोलतो. आणि आता आपली इथं भेळ तयार आहे आणि टोप भरून केलेला आहे आणि आम्ही फक्त चौघच जण आहोत, पण ही आम्हाला चौघांनाही पुरणार नाही याची गॅरंटी मला आहे. ठीक आहे, कारण खाणारे तोंडच तितके आहेत यार, भूकच लागली सगळ्यांना. कारण सकाळी आम्ही जवळजवळ 2-2:30 पर्यंत आम्ही नाचत होतो आणि त्यानंतर आम्ही झोपलो. फक्त अवघ्या 3-4 तासाची झोप होती आणि सकाळी 10 वाजता आम्ही नाश्ता करतोय. लगेच 8 वाजता परत उठायला लागला आम्हाला, कारण आपला बाप्पा जाणार होता, तर त्यामुळे कसं सगळी तयारी व्हायला हवी असते. तर आता वेळ होत चालली आहे सकाळच्या आरतीची.
सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाजटित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर आता वेळ झाली आहे घरातल्या शेवटच्या आरतीची. आज विसर्जनाचा दिवस आहे आणि हा दिवस कोणालाच नाही आवडत आणि मला तर नाहीच नाही आवडत. म्हणजे आता बाय the way तुम्हाला हा कॉम्बिनेशन कसा वाटतंय मला कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि आता आपण शेवटची आरती करायला घेऊ. गणपती बाप्पा मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो.
हो वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो.
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
हो तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
हो शोभा तो बारा.
ऋण झुणते नुपुरे ऋण झुणते नुपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
हो फणीवर बंधना,
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सदना,
पाहे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा. द्वेषू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेच. राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती जळा, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तार. मोरया मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय दाट. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुझा. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
सुखाने गजानन बोला.
मुंबईच्या मिरवणुका it's okay, but Konkan म्हणजे स्वर्ग. बॅक साईडला पाहू शकता. तर ना मुंबईला डीजे वरती, ब्रास बँडवरती मिरवणुका काढणं हे सर्वच करतात, बट कोकणामध्ये हे अशा प्रकारे स्वतः बोलून मिरवणूक काढणं it's a different thing, जी तुम्हाला फक्त कोकणातच पाहायला मिळू शकते.
खरंच खूप कठीण असतं हा क्षण, जेव्हा आमचा बाप्पा तळ्याच्या किनारी बसलेला असतो. असं वाटतं की त्याला पुन्हा इथना घरी घेऊन जाऊ असं वाटतं.
तर आशा करतो तुम्हाला सर्वांना हा vlog आवडला असेल. आता वेळ झाली आहे ती आपलाही निरोप घेण्याची. मी Dhruv Vartak हा vlog आता इथेच एंड करतो. तर तुम्ही पाहत राहा माझा चॅनल. मी भेटेन तुम्हाला अशाच नव्या नव्या कंटेंटसोबत. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.